पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील वाशीमध्ये पावसामुळे भिंत खचली, यात 8 ते 10 गाड्या अडकल्या. नवी मुंबईमध्ये काल रात्रीपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. अशातच वाशी सेक्टर 17मधील वाशी प्लाझा येथे भिंत खचली. या खचलेल्या भिंतीखाली 8 ते 10 गाड्या दबल्या गेल्या आहेत. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले आहे. यावेळी खचलेल्या भिंतीमध्ये अडकलेल्या गाड्या काढण्याचे काम देखील सुरू करण्यात आले. 1.5 ते 2 वर्षांपूर्वीच ही भिंत खराब झाली असल्याचे पालिकेला पत्रव्यवहाराद्वारे सांगितलेलं होतं, तरीसुद्धा याकडे दुर्लक्ष केल्याचे वाशी प्लाझाच्या सेक्रेटरींनी सांगितले.
ही भिंत मागच्या 1-1.5 वर्षापासून ऑलरेडी ती थोडीशी टिल्ट झाली होती. तर आम्ही ऑलरेडी NMCला लेटर पण दिलं होतं, कारण त्याच्यावर खूप लोड आणि मागे जे त्या लोकांनी जो नाला बांधला होता तो नाला ऑलरेडी आमच्या भिंतीवर टिल्ट झाला होता, म्हणजे त्या सपोर्ट घेऊनच त्यांनी केला होता. आणि मग त्याच्यामध्ये रिटेन्शन वॉल त्यांनी बांधली नाही. काही पार्ट जो इथला जो पडला आहे ते रिटेन्शन वॉल न बांधल्यामुळे ती पूर्णतः मला वाटतं मागची माती आणि नाला पूर्ण तो या साईडला खचल्यामुळे ही भिंत कोसळली. आणि ऑलरेडी आम्ही हे NMCला वॉर्ड ऑफिसला लेटर दिलं होतं आणि त्यांना याचं कळवलं होतं की बाबा ही वॉल कधीही पडू शकते आणि त्यांना आम्ही हे सांगितलं पण होतं किंवा ह्याच्यावर तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा आणि ही जो मागचा जो नाला बांधलेला आहे तो तुम्ही व्यवस्थित करून घ्या.
किती नुकसान झालं यामध्ये?
याच्यामध्ये भरपूर बाईक आणि गाड्या ह्याच्यामध्ये नुकसान झालेले आहे. आमची पूर्ण वॉल कोसळलेली आहे, पूर्ण जो एरिया आहे तो पूर्ण डिमॉलिश झाला आहे आणि याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. माझं नाव श्रीकांत हिंदळकर, मी इथला वाशी प्लाझा सेक्रेटरी आहे.
आणि वाशी प्लाझाच्या मध्ये एक भिंत आणि गटाराच्या मध्ये जी भिंत होती त्या भिंतीवरती काही मोटरसायकल्स किंवा काही वाहने उभी केली असतात, त्याच्या तो प्रेशरमुळे आणि पावसाच्या जोरामुळे आणि गटारातील पाण्यातील जे जमिनीचा खच झालेला आहे त्याच्यामुळे ती भिंत कोसळलेली आहे. नाही, नुकसानीचा काय त्याच्यावरती ज्या मोटरसायकल्स उभ्या होत्या तेवढ्याच काही त्या गटारामध्ये पडलेल्या आहेत आणि ते काढण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये असं वैयक्तिक असं काही नुकसान किंवा हे झालेलं नाही आहे, कोणतीही इंजुरी किंवा अशा काही झालेल्या या प्रकारची कोणतीही सूचना अद्यापर्यंत मिळालेली नाही आहे.
नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, त्यांना काय सांगाल?
आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये जिथे जिथे आपण धोकादायक आहेत अशावरती कारवाई करतोच, पण याबाबत काही आढावा ऑफिसमध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यानंतर आपण बघू की कशा प्रकारे झाले.